महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigadच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
अहमदाबादहून लंडनकडे निघालेल्या एअर इंडियाच्या विमानाचा भीषण अपघात झाला असून या दुर्घटनेत अनेक प्रवासी जखमी झालेत, तर काहींना आपला जीवही गमवावा लागला आहे. या अपघातात पनवेल न्हावे येथील मैथिली मोरेश्वर पाटील वय अठ्ठावीस हिचा दुर्दैवी अंत झाला. प्राथमिक माहितीनुसार उड्डाणाच्या काही वेळातच तांत्रिक बिघाडामुळे विमानानं आपत्कालीन लँडिंगचा प्रयत्न केला. मात्र लँडिंग दरम्यान विमान धावपट्टीवरून घसरलं आणि त्याला आगीचा मोठा भडका बसला. मैथिली ही उच्च शिक्षणासाठी लंडनला जात होती. ती अतिशय हुशार, उत्साही आणि कुटुंबाची लाडकी मुलगी होती. तिच्या अकस्मात निधनानं पाटील कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. स्थानिक प्रशासनानं आणि विमानतळ अधिकाऱ्यांनी मदत आणि शोध मोहीम सुरू केली असून अपघाताच्या नेमक्या कारणाचा तपास सुरू आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या घटनेबद्दल तीव्र दुःख व्यक्त केलं असून जखमी प्रवाशांना तातडीनं वैद्यकीय मदत पुरवण्याच्या सूचना दिल्या आहेत. दुर्घटनेत मृतांचा आणि जखमींचा अधिकृत आकडा प्रशासनाकडून अद्याप जाहीर करण्यात आलेला नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.